चालू बसमधून ओढून लाथाबुक्क्यांनी मारलं चालकाला, महिलेसह चौघांकडून जबर मारहाण. नाशिकमधील घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल. मनमाडमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. यात ST बस स्थानकावर चालकाला एका महिलेसह 4 जणांनी जबर मारहाण केली. बसमध्ये बसण्यावरून वाद झाल्यानंतर चालकाला मारहाण करण्यात आली. या हाणामारीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. यानंतर Manmad पोलीस स्थानकात मारहाण करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंद नन्नावरे या 45 वर्षीय चालकाने तक्रारीत म्हटलं की 12 तारखेला सकाळी माझी ड्युटी होती. माझ्यासोबत महिला वाहक उर्मिला बडे या ड्युटीवर होत्या. आम्ही दुपारी 12:45 वाजताच्या सुमारास नाशिकला पोहोचलो. परत नांदगावला येण्यासाठी दुपारी 1:50च्या सुमारास नाशिक येथील मेळा बस स्थानकात बस प्लॅटफॉर्मला उभी करत होतो. उर्मिला बडे मला बस उभी करण्यासाठी निर्देश देत प्रवाशांना गाडीपासून बाजूला होण्यास सांगत होत्या. तेव्हा एक गृहस्थ चालत्या बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून वाहक उर्मिला यांनी सदर गृहस्थांना बस उभी राहू द्या, मग आतमध्ये चढा असं सांगितलं. मात्र यानंतर या व्यक्तीने उर्मिला यांना शिवीगाळ करून शासकीय काम करताना अडथळा निर्माण होईल असं कृत्य केलं. तेव्हा वाहक उर्मिला यांनी सदर ग्राहकास तुम्ही चालत्या बसमध्ये चढल्यास पडू शकता असं समजावून सांगितलं. यानंतर सदर गृहस्थाने पुन्हा वाहक उर्मिला यांना शिवीगाळ केली आणि वाद घातला. चालक मध्यस्थी करण्यासाठी गेला असता सदर गृहस्थाने त्यांनाही शिवीगाळ करून तुम्ही मनमाडला चला, मग तुम्हाला बघतो अशी धमकी दिली. त्यानंतर चालक आणि वाहक यांनी व्यक्तीला वाहक नियंत्रणाकडे नेलं. मेळा बस स्थानकावरील वाहक नियंत्रण यांनी वाद समजून घेत सदर प्रवाशाची समजूत काढली. तेव्हा बस दुपारी 2 वाजताच्या सुमारास मार्गस्थ झाली. यानंतरही प्रवासी इतर प्रवाशांसमोर मनमाडला चला मग दाखवतो असा दम देत होता. सायंकाळी 4:15 सुमारास बस मनमाडला आगार येथे पोहोचली. नांदगाव प्लॅटफॉर्मला बस उभी करत असताना अचानक एक महिला आणि 3 पुरुष तिथे जोरजोरात शिवीगाळ करत आले. सर्वांनी मिळून बस चालू असताना चालकाला बसच्या केबिनमधून खाली खेचलं. यानंतर तोंडावर, छातीवर, पोटावर, पाठीवर बुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. सदर मारहाणीत चालकाच्या डाव्या डोळ्याच्या जवळ, उजव्या पायाच्या गुडघ्याच्या मागे दुखापत झाली. इतर ठिकाणी मार लागलेला आहे. तसंच वाहक उर्मिला यांना डाव्या पायाच्या गुडघ्यावर मार लागला आहे. यानंतर चालकाने या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Manmad, Nashik.